शिवाजी महाराजांचे स्वप्न म्हणजे अहद तंजावर तहत पेशावर अवघा मुलूख आपला, हे स्वप्न शिवाजी महाराजांनी बाळगले होते. ते स्वप्न पुरे करण्याचे काम मल्हारराव होळकर, तुकोजी होळकर, साबाजी शिंदे हे यांच्या यांनी पूर्ण केले आणि त्या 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 मोहिमेची जबाबदारी राघो रघुनाथराव पेशवे यांनी केली होती. त्यामुळेच अटकेच्या स्वारीला राघो भरारी असेही म्हणतात. परंतु खरी तर खरी तर कामगिरी तुकोजी होळकर आणि साबाजी शिंदे यांनी आणि मल्हारराव होळकर यांच्या नेतृत्वाखाली केली होती. तुकोजी होळकर यांनी अटक प्रांतामध्ये अडीच महिने राज्य केले होते. असे आमचे मराठा साम्राज्य. मराठा साम्राज्याची ख्याती कीर्ती आपल्या नेतृत्वाने, दातृत्वाने, न्यायप्रियतेने, प्रजादक्षतेने असेतु हिमाचलापर्यंत पसरवण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केले. जे शिवाजी महाराजांचे स्वप्न होते की समाजोपयोगी कामं झाली पाहिजे, रयत सुखी झाली पाहिजे आणि गोप्रतिपाद पालक ही भूमिका सर्वांनी मनामध्ये ठसवली पाहिजे. खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचे जे स्वप्न होते ते पुरे करण्याचं काम मल्हारराव होळकर यांच्या संस्था पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नगर जिल्ह्यातील चौंडी गावच्या असून त्यांचे बालपण मालको मानकोजी शिंदे पाटील आणि आई सुशीलाबाई यांच्या सुसंस्कार संस्कारामध्ये झाले आणि बालपणीच आई वडिलांनी त्यांना धर्मसंस्कार, वाचन, घोडा चालवणे याचे प्रशिक्षण दिले होते. या संस्काराची नजर बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर यांना पडली आणि बाजीराव पेशवे यांनी मल्हारराव होळकरांना सुचवले ही मुलगी तुमच्या मुलास सून म्हणून करून घ्यावी. आणि अशा रीतीने मल्हारराव होळकर त्यावेळेस इंदोर प्रांतामध्ये, माळवा प्रांतामध्ये राज्य करीत होते आणि बा बाजीराव पेशवे यांनी, उदारमनाच्या बाजीराव पेशवे यांनी असे सुचवले की ही महाराष्ट्र कन्या आहे, तिचा विवाह मी शनिवारवाडा येथे लावून देतो, त्याचा खर्च सुद्धा मी करणार आहे. आणि त्या ठिकाणी शनिवारवाडा येथे ते विवाह तो विवाह सोहळा पाच दिवस चालला आणि कन्यादानाचं काम छत्रपती शिव शाहू महाराजांनी केलं. या ठिकाणी आपण असं लक्षात येतं की लग्न आहे धनगर समाजातल्या मुलीचं, विवाह लावून करून सर्व खर्च करतायत पेशवे ब्राह्मण समाजाचे आणि कन्यादान करतायत मराठा समाजाचे छत्रपती शाहू महाराज. म्हणजे या ठिकाणी जाती जातीच्या भिंती त्या काळी पडलेल्या होत्या आणि म्हणूनच जातीच्या भिंती पडल्यामुळेच त्या ठिकाणी मराठा साम्राज्य आपले अटकाय पार झेंडा फडकवू शकले.
अटकेपार झेंडा फडकवण्याचे श्रेय मला मल्हारराव होळकरांना जाते, पण मल्हारराव होळकरांनी आपल्या जीवनामध्ये बहुमोल असे कार्य केले, ते म्हणजे आपल्या सुनेस राज्यकारभाराचे शिक्षण दिले, दांडपट्टा चालवण्याचे शिक्षण दिले, त्याचबरोबर तोफा तोफा घडवण्याचे शिक्षण दिले, तोफा चालवण्याचं शिक्षण दिले आणि राज्य व्यवहार कोश याचं सुद्धा शिक्षण दिले. आपल्या मुलीवर पुत्रवत प्रेम केलं आणि पुत्रवत प्रेम करत असताना गौतमाबाई आणि मल्हारराव यांनी त्यांना आईवडिलासारखं प्रेम दिलं आणि त्यातून मातोश्रींची जडणघडण झाली. मित्रांनो, सतराशे चोपन्न साली कुंभेरच्या वेड्यामध्ये अचानकपणे खंडेराव होळकरांचे निधन झाले आणि खंडेराव होळकरांच्या निधनानंतर अहिल्यादेवी सुद्धा सती जाण्यास निघाल्या होत्या. परंतु थोर मनाच्या दूरदृष्टीच्या मल्हारराव होळकर यांनी त्यांना सांगितले, मेला तो मेली ती अहिल्या आणि जगला तो खंडेराव. तू खंडेराव म्हणूनच तू काम करायचं आहे. माझ्या या माळवा प्रांताच्या प्रजेला तू पुत्रवत प्रेम द्यायचा आहे आणि आई म्हणून त्याचा सांभाळ करायचा आहे आणि म्हणून तू सती जाऊच नकोस. आणि आपल्याला माहित आहे की जर मल्हारराव होळकर यांनी अहिल्यादेवींना जर सती जाण्यास परवानगी दिली असती तर अहिल्यादेवीचा जो जाज्वल निर्माण करणारा इतिहास, समाज उपयोगी कार्य करणारा इतिहास, आसेतू हिमाचल पर्यंत कार्य करणारा इतिहास, सर्व लोकांना पा पोटाशी धरून त्यांचे प्रश्न सोडवणाऱ्या न्यायप्रियतेचा इतिहास कधीच काळाआड झाला असता. म्हणून मल्हारराव होळकर यांची दूरदृष्टी या ठिकाणी वाखाणण्याजोगी आहे. मल्हारराव होळकरांच्या नेतृत्वाखाली त्यांनी तब्बल चाळीस वर्ष घोड्यावर मान टाकून अनेक लढाया जिंक लढले आणि त्या जिंकले सुद्धा. मल्हाररावांची ख्याती ही खूप मोठी आहे. मल्हार दुसरी पहिल्या बाजीराव पेशवे यांनी त्यांना भाऊ म्हणून संबोधले होते आणि भावाचा दर्जा दिला होता. त्यामुळे पुढे आलेल्या पेशव्यांनी त्यांना काका असे ते संबोधत असत. होळकर घराण्याचे वैशिष्ट्य म्हणजे पेशव्याचा वंसा हा होळकर घराण्याला जात होता, हे सुद्धा ते एक होळकर घराण्याचं वैशिष्ट्य आहे. मल्हारराव होळकरांनी जात पात न पाहता आपल्या सातारा जिल्ह्यातील रानोजी शिंदे यास बाजीराव पेशव्यांना सरदारकीची सूत्रे देण्यास भाग पाडले आणि सांगितले आणि मल्हाररावांची विनंती बाजीराव पेशव्यांनी मानून रानोजी शिंदे यास उत्तर हिंदुस्थानात धाडले. आपल्याला माहीतच आहे की मल्हार आया ही गर्जना ऐकल्यानंतर सर्वांचे त्रेधार तिरपीट उडत असे. असे अतुलनीय कार्य करणारे मल्हारराव होळकर युद्धामध्ये निपुण होते, परंतु आपली सून राज्य व्यवहारामध्ये सुद्धा तरबेज झाली पाहिजे, तोफा घडवण्यात तरबेज झाली पाहिजे आणि तिला चांगलं शिक्षण देऊन वळण लावून तिला समाजोपयोगी कार्य भाग पाडण्यासाठी त्यांनी मदत केली. होळकरांच्या घराण्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की होळकर घराण्यामध्ये खाजगी कोष निर्माण झाला होता आणि खाजगी कोष म्हणजे मल्हारराव होळकरांनी काही संपत्ती गौतमाबाई होळकर यांना दिली होती आणि त्या गौतमाबाई होळकर त्या भागाचा म्हणजे खानदेश भाग जो आहे, चांदवडला त्यांचं रा रंगमहाल आहे, रंगमहाल चांदवडला आहे आणि त्या भागातून खानदेश प्रांताची वतन गौतमाबाई होळकर यांना दिलं होतं आणि त्या वतनातून त्या समाज उपयोगी कार्य करत होत्या. म्हणजे राजाचे कार्य महिलांना देण्याचं श्रेय सुद्धा मल्हारराव होळकर यांना जातं. आणि या खाजगी कोष जो तो खाजगी कोष निर्माण झाला आणि या खाजगी कोषातून अनेक मोठी संपत्ती या ठिकाणी निर्माण झाली. आणि ज्या ज्यावेळेस गौतमाबाई होळकर यांचे निधन झाले त्यावेळेस त्या खाजगी कोषाची संपत्ती होती सोळा कोट आणि सोळा कोट संपत्तीची मालकीण अहिल्यादेवी झाली होती झाल्या होत्या. परंतु मित्रांनो, त्यांनी ज्यावेळेस सती जाण्याचं व्रत घेतलं त्यावेळेसच त्यांनी निश्चय केला होता की मी आता पांढरे वस्त्र नेसणार आणि कोणताही बडे जाव डामडौल न करता मी फक्त प्रजेला प्रेम देणार, प्रजेचं प्र प्रजेचं वात्सल्य जग जगवणार आणि मातृप्रेम देणार. या कृतीप्रमाणे त्यांनी सोळा कोट संपत्तीची मालकीण असूनही साधी राणी आणि उच्च विचारसरणी या याच यामध्येच त्यांनी आयुष्य आपलं व्यतीत केलं. मित्रांनो, मला अहिल्याबाई होळकरांचं कार्य पाहून लॉर्ड एलेनबरो असे म्हणतात की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्या मुस खूप मुत्सद्दी आहेत आणि आदर्श राज्यकर्ता आहेत. त्याचबरोबर ब्रिटिश युवती मिसेस जोनाबाली यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर प्रदीर्घ असे काव्य लिहिले आहे. त्या काव्यातून लोकांना प्रेरणा मिळते, त्या काव्यातून अहिल्यादेवीच्या कार्याची ओळख होते. म्हणजे मित्रांनो, आपल्या देश इतर देशीय लोकांना तर त्यांच्या कार्याची ओळख पटलीच, त्याबरोबर परदेशातील लोकांना सुद्धा ओळख पटली पटली. यातच अहिल्यादेवीचे यांचे कार्य आपल्याला कार्याची दखल घेणे गरजेचं आहे. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म हा सतराशे पस्तीस साली चौंडी येथे झाला आणि नऊ वर्षांनी त्यांचा विवाह झाला होता आणि विवाहानंतर ते इंदोर ठिकाणी गेल्या. त्यांनी पहिल्यांदा कार्य केले शेती सुधारणा. मित्रांनो, शेती सुधारण्याचं काम करत असताना त्यांनी शेतकऱ्यांना बी बियाणं पुरवलं. शेतकऱ्यांचे जे आगा पीक असतील त्याला आपल्याला माहिती आहे, आगा पीक लावल्यानंतर त्या ठिकाणी पक्षी त्या पिकाला त्रास देतात आणि अशी शेती त्या विकत घेतात घेत असत आणि त्या विकत घेऊन त्याला शेतकऱ्याला मोबदला देत असत आणि मोबदला देऊन त्या शेतकऱ्याने त्या पशुदया दाखवून पक्ष्यांना ते अन्न पीक खाण्यासाठी मुभा देत असत. म्हणजे त्यांच्या कार्याचा लौकिक आपण पाहत असताना एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम त्या करीत असत. मित्रांनो, शेतकऱ्याला मोबदला मिळत असे आणि त्याचबरोबर पक्षाला अमाप अन्न खाण्याची संधी मिळत असे. असा दुहेरी बाणा त्यांच्या कार्यामध्ये दिसून येतो. मित्रांनो, आपण म्हणतो शिवाजी महाराज हे गोप्रतिपालक आहेत. गोप्रतिपालक ही जी पदवी आहे शिवाजी महाराजांची, ती खऱ्या अर्थानं राबवण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केले. त्यांनी शेतकऱ्यांना असे सांगितले की राजवाड्यावर येऊन वासरे घेऊन जावे आणि वासरे घेऊन ज्यावेळेस गायीचे वेत होईल त्यावेळेस गायीचं वासरू पुन्हा वाड्यावर येऊन देणे आणि वास दावं फिरवण्याची प्रथा, खेड्यामध्ये म्हण आहे दावं फिरवणे, म्हणजे दावं फिरवण्याचं काम शेतकऱ्याने करायचं, म्हणजे वासरू घेऊन जायचं आणि गाय वेल्यानंतर पुन्हा वासरू परत यायचं, हे काम सुद्धा त्यांनी केलं. आपल्या शेती उद्योग सुधारणामध्ये काम करत असताना वृक्षाची लागवडीचं सुद्धा ते त्यांनी मोठं काम केलं. चोर दरोडेखोर यांना शेती करण्यास भाग पाडलं. त्याचबरोबर त्यांनी वड, लिंब, पिंपळ, आंबा या पाच वृक्षाची लागवड करण्याचे लोकांना हुकूम सोडला आणि शेतकऱ्यांना असं सांगितलं की पाच झाडाचे मोबदला, झाडाची फळं सरकारी सरकारी खात्यात जमा करावी आणि उरलेल्या सात झाडाची फळे ही तुम्ही स्वतःसाठी वापरायची. म्हणजे सात आणि पाच, सात बारा याची नोंद या दप्तरीमध्ये होऊ लागली आणि सात आणि बाराची नोंद झाल्यानंतर या ठिकाणी त्या दप्तराला नाव पडलं की सात बारा. म्हणजे सात बारा ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आपणा सर्वांना देणगी आहे आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अहिल्यादेवींचा विचार करत असताना अहिल्यादेवी या इतक्या त्यांचं कार्य समाज उपयोगी कार्य पुढे चाललेलं असताना त्यांची न्यायप्रियता सुद्धा खूप महत्वाची आहे. न्याय देत असताना त्या दोन्ही पक्षाला न्याय मिळाल्याचं समाधान होत असे, म्हणजे तक्रार करणाऱ्याला न्याय मिळत असे आणि ज्यांनी अन्याय केला आहे त्यालाही वाटत असे आपण आपली चूक दुरुस्त केली पाहिजे. असे न्यायप्रिय प्रणाली अहिल्यादेवी होळकर यांनी राबवली. त्यालाच अहिल्या न्याय म्हणून मराठा साम्राज्यामध्ये त्याची ख्याती झालेली होती. म्हणजे अहिल्यादेवींचं कार्य या अहिल्या न्यायाबरोबरच त्यांनी समाज उपयोगी त्यांची गुणग्राहकता खूप मोठी होती. अहिल्यादेवींचं कार्य पाहून त्या ठिकाणी इंदोर, महेश्वर या ठिकाणची नगरीची भरभराट पाहून अनेक विद्वान, तत्ववेत्ते, औषध औषध निर्माण करणारे वैद्य, अनेक लोक त्या ठिकाणी भर भेटीस येत असत आणि तेथील कार्य पाहून त्या ठिकाणी राहण्याचं ते ठरवत असत. अशा लोकांचा सांभाळ सुद्धा अहिल्यादेवीने केला. आपल्याला माहित असेल की त्या काळी टिपू सुलतानाचं सुद्धा राज्य होतं दक्षिण भारतामध्ये. तेथील मुसलमान सुद्धा म्हणायचे की मला अहिल्यादेवींच्या राज्यामध्ये जायचं. इतकं ते धर्मनिरपेक्ष तत्वज्ञान खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींनी राबवलं होतं. म्हणजे सर्व समाजाला हाताशी धरून त्यांच्या हाताला काम देऊन, आपल्याला माहिती आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी स्थापत्य कलाचा विकास केला.
धर्म स्थापत्यकलेचा विकास करत असताना आपल्याला माहिती आहे, लोकांना हाताला काम दिलं, कलाकारांच्या हाताला काम दिलं आणि कलाकाराच्या हाताला काम देत असताना त्या ठिकाणी आपल्या संस्कृतीची जपणूक सुद्धा त्यांनी केली. म्हणजे दुहेरी बाणा जपला आहे या ठिकाणी. आपल्याला माहिती आहे, स्थापत्य कलाकारांना त्यांनी सांगितलं की तुम्ही शिल्पे अशी बनवावीत बनवा.